सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे त्रेपन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनराव मुंबईवरून आल्यापासून थोडे बिझीच होते. सतत मोबाईल, लॅपटॉप आणि फॅक्टरी यामध्येच गुंतलेले होते. लताला सुद्धा बाळंतीण होऊन आता दीड महिना झाला होता आणि सचिन आई वडिलांना राहायला घेऊन येण्यासाठी उतावळा झाला होता आणि तो त्याच्यासाठी अर्जुनपासून जवळच एखादी रूम मिळते का ते बघत होता. आणि तो अर्जुनच्याच मागे लागला होता, मला एखादा फ्लॅट शहरामध्ये बघून दे म्हणून. कारण अर्जुनरावांचं घर त्यांच्या त्यांच्या शेतात होतं आणि जमीन काही कुठे सचिनला मिळत नव्हती अर्जुनच्या शेजारी. असं तर मनात आणलं असतं तर अर्जुनराव देऊ शकले असते स्वतःतली काही जमीन त्याला, पण जमिनीसाठी हावरट असलेले अर्जुनराव तसं अजिबात करणार नव्हते. जितकी जमीन आहे तीच त्यांना कमी पडत होती. आणखीन कुठे काय मिळतंय का हेच ते बघत होते. आणि सचिन अर्जुनला म्हणाला, आज मी लताला घेऊन येतोय. मयुरीला तर फार आनंद झाला आणि ती म्हणाली, भाऊजी पटकन जा आणि लताला, आसावरीला आणि बाळाला घेऊन या. मग सचिन कालच शनिवार होता म्हणून निघून गेला होता. आज संडे होता आणि अर्जुनराव सुद्धा निवांतच होते आणि वॉकिंगला गेले होते. पण शेतातनं फेरफटका मारायचा होता, फोनवर कामं होती आणि जुन्या वडिलोपार्जित शेतात सुद्धा जायचं होतं. काम काही कमी असतात का आता अर्जुनरावांना? या माणसाच्या मागं खूप कामं असतात. शिवाय गावकी भावकी आलीच. घरात असला तरी फोन सुरूच चोवीस तास. मग मयुरी केस धुवून आरशासमोर आली आणि तिचे लांब सडक केस तिने टॉवेलने झटकले आणि दोन्ही कानाच्या बाजूच्या कुरळ्या बटासमोर आल्या. तिने मेकअप केला आणि थोडी पागलपंती करण्याची तिला सुचली. मोबाईल घेतला आणि त्याच्यामध्ये जीभ बाहेर काढून एक डोळा झाकून ओठांचा चोंबू करून थोडे हटके नटखट असे फोटो काढले आणि दिले अर्जुनरावांना पाठवून आणि तिच्या तिच्या कामाला लागली आणि त्यानं काही ते बघितलेच नाहीत. मग ती किचनमध्ये होती आणि तो आला वॉकिंगवरून आणि आंघोळीला गेला आणि मयुरी वाट बघत होतीच की केव्हा बाहेर येतोय बाथरूममधून. मुंबईवरून आल्यापासून माणूस बिझी होता, जास्त जवळही येत नव्हता, चावटपणासुद्धा थोडा कमीच केला होता. पण मयुरीला मात्र सवय लावली लावून ठेवली होती रोजच्या चावटपणाची आणि तो बाहेर येऊन केव्हा मिठी मारेल यांची ती वाट बघायची.
कारण आज संडे आहे ना, मग हक्काची सुट्टी होती. आज प्रेम जरा जास्तच हवं नवऱ्याचं, नाही का? आणि आज त्याला गडबड नसेल. तो तिला हवा हवासा वाटत असला तरी जास्त त्याच्याकडून अपेक्षा नव्हती केली तिनं. तो कामाच्या गडबडीत असतो ना म्हणून. पण निदान आज तरी त्यानं वेळ द्यावा ना तिला. मुलं आल्यानंतर नवरा बायकोमध्ये अंतर पडतं असं म्हणतात, पण अर्जुन मयुरीच्या बाबतीत ते कधीच शक्य नव्हतं. पण या फॅक्टरीमुळे मात्र नक्कीच त्या दोघात अंतर पडत होतं. आता एक दोन दिवस जवळ नाही आलं तर याला अंतर पडणं म्हणतात का? पण वेड्या मयुरीला कोण सांगणार? तिला तर वाटायचं कायम त्याच्यासोबत चिकटून राहावं म्हणजे अंतर पडत नाही. आणि असं कसं विसरतात मिठी मारायला कुणास ठाऊक, असं ती म्हणाली. तो विसरला तरी ती विसरत नव्हती, त्याला आठवण करून द्यायची. एकमेकांना कायम बांधून ठेवत होते प्रेमानं, हक्कानं. मग अर्जुनराव बाहेर आले, डायनिंग टेबलवर बसले आणि तिला म्हणाला, मयू एक मस्त चहा कर गं आणि पटकन दे. आणि बसला मोबाईलमध्ये बघत. आणि मयुरीला राग आला आणि ती गाल फुगवून म्हणाली, साखर संपली. <laughs> तिला वाटलं असं म्हटल्यावर तरी जवळ येईल, मग तुझ्या ओठांची साखर चहामध्ये घाल असं म्हणेल. पण कशाचं काय, या माणसानं ते ऐकूनच घेतलं नाही आणि साखर नसेल तर गुळाचा चहा कर, चांगला लागतो असं म्हणाला. आणि मयुरी म्हणाली, गूळ पण संपला. आणि अर्जुनराव म्हणाले, असं होऊच शकत नाही, उगं माझी टांग खेचू नको, सकाळी सकाळी तुला खूळ आलंय का गूळ संपला म्हणायला, मला कामं पडलीत. आणि ती आता थोडी चिडली, तिने चहा ठेवला आणि मग तिला लाज वाटायची, मला मिठी मारा, माझा किस घ्या असं मागून घ्यायची, कारण इतकी वर्ष न मागता सगळं मिळतं ना, म्हणून मागायची लाज वाटायची. आणि हा बुद्धू नवरा रोजचा नियम विसरून जायचा. आता संसार एका दिवसाचा आहे का? त्या दिवशी फक्त रोमॅन्स केला आणि बास झालं, हे तर रोजचं सुरू असणार होतं. मग एखाद्या दिवशी होतं, एखाद्या दिवशी होत नाही, त्यात काय इतकं. पण वेड्या मयुरीला मात्र आता त्याचं असं दुर्लक्ष करणं सहन होत नव्हतं. आणि त्याला आता मोबाईलमध्ये तिने पाठवलेले फोटो बघितले आणि तिच्याकडे बघितलं, तिचे ओले लांबसडक केस तिच्या पाठीवर रुळत होते आणि हसायला लागला आणि म्हणाला, मयू फोटो हॉट आलेत बरं का. आणि झालं, मयुराणी समोर गालात खूप लाजून हसली आणि सगळा राग फुस झाला. आणि तो म्हणाला, पण हे सगळे फोटो काढून तुला काय साध्य करायचं ग?
आणि ती म्हणाली, मला का, मला बॉयफ्रेंड करायचे. <laughs> तसं अर्जुन जीभ चावून गप्प बसला. आणि मयुरी म्हणाली, पाठवलेत ना मी फ्रेंड रिक्वेस्टसाठी माझ्या बॉयफ्रेंडला फोटो. आणि तो हसला, पण तरीही उठून नाही आला तिच्याकडे, कारण तो अमितसोबत चॅटिंग करत होता. आणि मग मयुरी चहा करता करता गाणं म्हणायला लागली आणि त्याला एक हिंट देऊ लागली.
ओ हो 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 हो, पुढं सांगू कशी, खरं बोलू कशी, माझं गुपित हे आज खोलू कशी, सांगू कशी बोलू कशी, गुपित हे खोलू कशी, समदाच घोटाळा झाला बाय बाय, समदाच घोटाळा झाला. काल सपनामधी माझा सजना ग माझी पप्पीच घेऊन गेला, काल सपनामधी माझा सजना ग माझी पप्पीच घेऊन गेला.
आणि ते ऐकून सुद्धा अर्जुनराव उठले नाहीत आणि मयुरी खूप खूप चिडली आणि तसंच गाणं कंटिन्यू म्हणत होती. आणि मग आता स्वारींचं मोबाईलमधलं काम झालं आणि उठला आणि तिच्या मागं आला. तसं तिनं तिरक्या नजरेनं बघितलं आणि खुश झाली आणि फार उतावळी होऊन त्याचे हात कधी कमरेवर पडतात याची वाट बघायला लागली. आणि त्यानं हळूच तिच्या कुमरेत मिठी मारली आणि तिच्या गालावर पप्पी घेतली आणि थोडीशी जरा जास्त दाबूनच पप्पी घेतली आणि त्याची दाढी आणि मिशी तिच्या गोबऱ्या गालाला टोचली आणि मयुरी खूप खूप लाजून हसायला लागली. इतकी गोड हसली की त्यानं तिला स्वतःकडे वळवलं आणि ती हसते ना तिथं ओठांच्या दोन्ही कोपऱ्यात एक एक पप्पी घेतली आणि ती आणखीनच गोड हसायला लागली. मग त्यानं आणखीनच पप्पी घेतली आणि मग ती आणखीन हसायला लागली. मग त्यानं आणखीन पप्पी घेतली आणि आणखीन हसली ती. आणि बाई गं, हा सिलसिला आता कुठपर्यंत सुरू राहणार होता कुणास ठाऊक. इकडून प्रेम काही कमी होत नव्हतं आणि तिकडून गोड गोड हसू काही कमी होत नव्हतं. आणि शेवटी तिनंच त्याला ढकलला आणि म्हणाली, चहा बनवू द्या, व्हा बाजूला आता. त्यानं पुन्हा पाठीमागून मिठी मारली आणि मला, मयू, पप्पीचं आमंत्रण मला आवडलं बरं का, म्हणून इतक्या सगळ्या पप्प्या देतोय. आणि बायकोनं स्वप्नात कशाला पप्पी घ्यायची तिचा सजना समोर असताना. आणि ती म्हणाली, थोडीच स्वप्नात घेतलं, तुम्ही जवळ येत नाही ना म्हणून म्हणाले. मग त्यानं नेहमीप्रमाणे ड्रायफ्रूट घेतले, तिला चारले, स्वतःही खाल्ले आणि पोटावर हात लावून म्हणाला, मयू, डिलिव्हरी कुठे करायची ग? आणि सर्वस्वी निर्णय तुझा बरं का बायको. मयुरी म्हणाली, जाणार मी आईकडे, तुम्ही राहा इथेच, आशू आणि दोघं, त्याची शाळा असेल ना. आणि अर्जुनराव फार नाराज झाले आणि मग उगीचच कोपर तिच्या छातीला लावायचा, पाठीमागून बोट तिच्या बॅकला लावायचं, हळूच टच करायचा, प्रेस करायचं. आणि ती हसून म्हणाली, काय चाललंय तुमचं, किती फ्लर्टिंग कराल. आणि आता त्यानं हळूच तिला केळ चारला आणि म्हणाला, अगं मयू, काल ना बाजारात खूप मोठी पपई होती, खूप मोठ्या पपया आहेत. मी म्हणालो सुद्धा दुकानदाराला, खूप मोठ्या पपया आहेत हो, पण पैसे कमी करणं म्हणून आणलीच नाही. शेतकऱ्याकडे असती ना तर घेतली असती ग सांगेल तेवढ्या पैशात, पण व्यापाऱ्याकडून आपण घेत नसतो. आणि मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणाली, बाई गं, पपयांचा पण बाजार करणारे व्यापारी असतात का, आणि केळांचे व्यापारी असतात का हो? तसं तो सुद्धा हसला आणि म्हणाला, नॉटी गर्ल. मयू सांग ना, जाशील का तुझ्या आईकडे? ती म्हणाली, काय करू, आई इथे येते का ते बघते, फक्त सव्वा महिन्याचा तर प्रश्न आहे. आणि तो खुश होऊन म्हणाला, असंच कर, आपली कामवाली तर आहेच की सगळं काम करायला, तुझ्या आईला फक्त तुझं काम करायला सांग. आणि ती म्हणाली, बरं असंच करते. आणि अर्जुनराव खुश झाले, त्यांचा तर प्रश्नच संपून गेला आणि बायकोचा दुरावासुद्धा होणार नाही. इतक्यात कोमलचा तिला फोन आला आणि ती म्हणाली, ताई अगं मितालीचा बर्थडे आहे, काय प्लॅनिंग करायचं? मयुरी म्हणाली, नेहमीसारखी कॉन्ट्री काढून साडी वगैरे घेऊया, तू घेऊन ये साडी आणि आपल्या ग्रुपवर पैसे टाक. आणि कोमल म्हणाली ओके, आणि फोन ठेवला. इतक्यात चैतन्याचा फोन आला आणि तो म्हणाला, अर्जुन मेघाच्या माहेरी जत्रा आहे, येशील का? आणि चहा पीत अर्जुनराव म्हणाले, थांब जरा. आणि त्यानं मयुरीला विचारलं, मयू जायचं का? आणि मयुरी म्हणाली, नको तुम्ही जा, मला आता प्रवास नाही होत. आणि अर्जुनराव तिला आता जास्त फोर्स करू शकत नव्हते आणि चैतन्याला म्हणाला, चैतन्य मी नाही येऊ शकत. आणि चैतन्य म्हणाला, का रे भाड्या, तू असल्याशिवाय मजा नाही येणार. अरे आणि बाटलीची पण सोय आहे ना, चल. आणि अर्जुनराव म्हणाले, मला बाटलीसोबत बाई पण लागते. <laughs> म्हणजे कसं, एका हातात बाई आणि दुसऱ्या हातात बाटली. तसं मयुरीने थोडं रागात बघितलं आणि हसायला लागली. आणि चैतन्य तिकडून म्हणाला, ए गाढवा, अरे बायको म्हण की, बाई काय म्हणतोस, तुझं हायकोर्ट ऐकतंय बरं का तिथं बसून, तुझी मोठी शिक्षा होईल तुला. आणि तू येणार की नाही नक्की सांग, नाहीतर आम्ही पण कॅन्सल. आणि अर्जुनराव म्हणाले, नको ना चैतन्य, तिच्याकडे लक्ष ठेवायला लागतं यार, एकतर खूप उशीर होईल यायला आणि आमच्या घरी कोणी राहायला पण नाही शेजारी. आणि चैतन्य म्हणाला बरं, आणि फोन ठेवला. आणि मयुरी त्याला म्हणाली, बाई काय बाई, एका हातात बाई आणि दुसऱ्या हातात बाटली लागते का तुम्हाला? आता खरंच तुम्हाला शिक्षा देणार.
आता तो पुन्हा चावटपणा करत म्हणाला, बायको किती पण मोठी शिक्षा दे, पण आज पपई देशील का सांग. तसं मयुरीने लाजून तोंडावर हात ठेवला आणि म्हणाली, नालायक कुठले. आणि विषय टाळत म्हणाली, आधी पोराचा अभ्यास घ्या, त्याचं गणित बघा. आणि तो म्हणाला, बरं घेतो. आणि आशूला समोर बसवला. दिनेशचा फोन आला आणि त्याच्या लग्नाचा अजून कुठेच काही झालं नव्हतं आणि अशा एक दोन केसेस अर्जुनरावांकडे पेंडिंग होत्या. आणि झालं, माणूस तास दीड तास मोबाईलवर थापा मारत बसला आणि म्हणाला, अरे आजकाल पोरींचं असं आणि पोरींचं तसं, तुमच्यासाठी मी प्रयत्न करतो. वधूवर सूचक मंडळांमध्ये सुद्धा फोन केले मी तुमच्या परस्पर, माझ्या डोक्यात तुमचेच विषय असतात. खूप पोरींच्या बापांना विचारलं पण लय भाव खातात. आणि तो आशू बसून बसून वैतागला. पण अर्जुनराव फोनवरच बोलत होते. दीड तासानं माणसानं फोन ठेवला आणि मयुरी वैतागून म्हणाली, तुम्हाला ना अख्ख्या दुनियेची काळजी, याचं लग्न होत नाही, त्याला बाळ होत नाही, तुम्हाला काय करायचं असतं हो? आधी स्वतःच्या पोराचं बघा, त्याचा किती टाईम वेस्ट झाला. त्यानं जर उद्या अभ्यास नाही केला तर त्याला कोण पोरगी देईल? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, त्याची काळजी तू नको करू, पोरगी कशी कटवून आणायची याचंच त्याला ट्रेनिंग देणार आहे मी. अभ्यास मरू दे, आजकाल नोकरीपेक्षा छोकरी मिळणं फार महत्त्वाचं आहे. आणि आता जे आईबाप म्हणत होते ना आपल्याला पोरगी नको पोरगा पाहिजे, आणि त्या काळी किती गर्भपात केले गं पोरींचे, आता तेच आईबाप बोंबलत स्वतःच्या पोरासाठी पोरी पोरी करून फिरतात. पोरी गर्भपात गर्भात असताना मारून टाकल्या, मग कुठनं आणायच्या आता पोरी? आता ज्या आहेत ना पोरी त्यांना खूप भाव आला आहे. लग्नाच्या बाजारात पोरींचा माल कमी आहे गं. आणि मयुरी म्हणाली, खरं आहे तुमचं, त्या दोन तीन वर्षात ना खूपच गर्भपात झाले हो मुलींचे. आणि त्याच काळातल्या आत्ता लग्नाला आलेल्या मुलांना मुलीच मिळेनात. आणि ही समाजातली वास्तवता होती. आणि तो म्हणाला, मयू पण आपल्या पोरांचं टेन्शन नाही. ती म्हणाली, कसं काय? अर्जुन म्हणाला, अगं त्यानंतर मुलींच्या गर्भपातावर बंदी आली, सुशिक्षित लोकांनी दोन दोन मुलींवर ऑपरेशनसुद्धा केली, मुलगा नसला म्हणून बिघडत नाही असे विचार समाजात रुळले आहेत आता. आणि आता जर वर्गात जाऊन बघितलं ना तर वीस पोरं आणि अठ्ठावीस तीस मुली असं ॲव्हरेज आहे. म्हणजे आपली पोरं जेव्हा लग्नाला येतील तेव्हा काय होणार आहे, मुलं कमी आणि मुली जास्त, मग टेन्शनच नाही.
आणि ते ऐकून मयुरी सुखावली आणि म्हणाली, अर्जुनराव आपल्याला काय होईल हो, मुलगा की मुलगी? आणि तो म्हणाला, असं नाही विचारायचं ग, चिमणी होणार का चिमणा असं विचारायचं. आणि मयुरी खूप हसली आणि म्हणाली, सांगा की चिमणा होणार की चिमणी? आणि चावट अर्जुनराव म्हणाले, पोपट होणार पोपट. <laughs> मग आपण त्याच्यासाठी एक चिमणी शोधायची. तशी मयुरी लाजून खूप हसली आणि त्याला एक फटका दिला. आणि भोळी मयुरी म्हणाली, काय हो, तिला चिमणी का म्हणतात हो आणि त्याला पोपट? आणि चावट अर्जुनराव पुन्हा म्हणाले, शाबास बायको, असे प्रश्न विचारायचे असतात. आणि आशू कुठे आहे ते बघत म्हणाला, आता तूच सांग बरं, तिला चिमणी का म्हणत असतील? ती किती नाजूक असते, अगदी एवढी एवढीशी. आणि झालं, चावट अर्जुनराव चिमणीचं वर्णन करायला लागले आणि तिनं लाजून चेहऱ्यावर हात ठेवला.